नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत जनावरात होणाऱ्या ब्लॅक क्वार्टर या रोगांबद्दल. ब्लॅक क्वार्टर हा रोग ज्याला आपण मराठीत एकटांग्या किंवा फऱ्या म्हणून ओळखतो, तर एकटांग्या किंवा फऱ्या हा जनावरातील फार घातक असा आजार आहे आणि या आजारामुळे जनावर मरण्याचे जे प्रमाण असते ते जवळपास शंभर टक्के असते. जर आपण याचा वेळीच उपचार केला नाही तर जनावर या रोगामुळे निश्चितच मरणार. तर या रोगाचे काय कारण आहे, म्हणजे हा रोग कशामुळे होतो, हा रोग झाल्यानंतर जनावरांमध्ये आपल्याला काय काय लक्षणे पाहायला मिळतात, त्याचा आपण उपचार कसा करू शकतो आणि त्याचा प्रतिबंध कसा करू शकतो, या सगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला जे आयकन आपल्याला दिसत आहे ते दाबून ऑलवाला ऑप्शन निवडा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. फऱ्या किंवा एकटांग्या हा रोग तसा आपल्याला सगळ्याच जनावरात पाहायला मिळतो, जसे की गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या या सगळ्या जनावरांमध्ये आपल्याला हा रोग पाहायला मिळतो. परंतु गाईमध्ये त्याचं प्रमाण म्हणजे गाई बैलामध्ये या रोगाचं प्रमाण थोडं जास्त असते आणि जे शेळ्या, मेंढ्या, म्हशी असतात तर यांच्यामध्ये या रोगाचं प्रमाण आपल्याला कमी पाहायला मिळतं. तसा हा आजार लहान जनावरापासून म्हणजे छोट्या वासरापासून तर मोठ्या जनावरापर्यंत सगळ्याच जनावरांमध्ये हा आजार होतो. परंतु ज्या जनावराचं वय सहा महिन्यापासून चोवीस महिन्यापर्यंत म्हणजे दोन वर्षापर्यंत असतं, तर अशा जनावरांमध्ये हा आजार आपल्याला सगळ्यात जास्त पाहायला मिळतो. आणि खास करून जे जनावर हेल्दी असते, म्हणजे ज्याची शरीर प्रकृती चांगली असते, जे जनावर हेल्दी असते, अशा जनावरात आपल्याला हा आजार जास्त पाहायला मिळतो. फऱ्या हा जो आजार आहे हा खूप तीव्र स्वरूपाचा आजार आहे. बरेचदा आपल्याला जनावरात काहीही लक्षणं न दिसता सरळ आपल्याला जनावर मृत अवस्थेत आढळून येतं, म्हणजे एवढा तीव्र स्वरूपाचा हा आजार आहे. आणि ज्या जनावरात आपल्याला लक्षणं दिसायला सुरुवात होते त्या जनावराचे आपण जर उपचार लवकरात लवकर सुरू केले नाही तर त्या जनावराचे सुद्धा मरण्याचे प्रमाण शंभर टक्क्यापर्यंत असते, म्हणजे जनावर मरण्याचे यामध्ये प्रमाण खूप जास्त असते. एकदा या रोगाचे लक्षण आपल्याला जनावरांमध्ये दिसायला सुरुवात झाल्यानंतर जवळपास बारा ते चोवीस तासाच्या आत जनावराचा या आजारामुळे मृत्यू होतो.
तर फऱ्या हा आजार एका जीवाणूमुळे होणारा आजार आहे, ज्याला आपण बॅक्टेरिया म्हणतो. तर त्या बॅक्टेरियाचं नाव आहे क्लॉस्ट्रिडियम शावाय. तर क्लॉस्ट्रिडियम शावाय हा जो बॅक्टेरिया आहे तो ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आहे, अनएरोबिक आहे, म्हणजे ज्याला त्याच्या वाढीसाठी त्याच्या वाढीसाठी आणि त्याच्या मल्टिप्लिकेशनसाठी त्याला ऑक्सिजनची गरज लागत नाही. तो ऑक्सिजनच्या अनुपस्थितीतच चांगल्या प्रकारे त्याची वाढ होते आणि ऑक्सिजनच्या संपर्कात आल्यानंतर हा बॅक्टेरिया जिवंत राहू शकत नाही, म्हणजे त्याला आपण अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणतो. आणि हा जर आपण हा बॅक्टेरिया रॉड शेप बॅक्टेरिया आहे, म्हणजे त्याचा आकार जो आहे तो एखाद्या रॉडसारखा दिसतो आणि हा स्पोअर फॉर्मिंग बॅक्टेरिया आहे, म्हणजे त्याचे स्पोअर मातीत पडलेले असतात आणि ते कित्येक वर्ष मातीत राहतात आणि मातीतूनच याचे इन्फेक्शन हे जनावराला होते. म्हणजे दूषित चारा पाणी जर जनावराच्या खाण्यात गेले तर त्यामुळे हा आजार होतो, किंवा जर एखाद्या जनावराला जखम झाली असेल आणि ती जखम ज्यावेळेस त्या मातीच्या संपर्कात येते तर त्या मातीमधून ते स्पोर त्या जनावराच्या शरीरात प्रवेश करतात आणि त्या जनावराला हा आजार होतो. आता या रोगाच्या लक्षणाबद्दल बोलायचे झाल्यास या रोगाचे जे लक्षण आपल्याला सर्वप्रथम आढळते ते म्हणजे जनावराला खूप जास्त प्रमाणात ताप येतो, म्हणजे एकशे सहा ते एकशे आठ फॅरनहाइटपर्यंत त्याच्या शरीराचे तापमान जाऊ शकते. आणि त्याच्या शरीराचा जो भाग असतो म्हणजे समोरचे पाय असतात किंवा मागचे पाय असतात, तर याच्यात दोन्ही कोणत्याही साईडला, डावी साईड असू द्या उजवी साईड असू द्या, जिथं जास्त प्रमाणात मसल्स असतात अशा ठिकाणापासूनच या रोगाची सुरुवात होते. तर तिथं खूप जास्त प्रमाणात सुजन येते, सूज येते आणि त्या जी सूज आलेली असते त्याला जर आपण बोटाने असं दाबून बघितलं तर त्याच्यातून आपल्याला चर चर असा आवाज येतो, म्हणजे जसे पाण्याचे बुडबुडे त्या आतमध्ये फुटत आहेत असा आपल्याला आवाज येतो. आणि ही सूज सुरुवातीला आपण हात लावून बघितल्यास आपल्याला गरम लागते आणि नंतर नंतर ही जी सूज असते ती थंड थंड व्हायला सुरुवात होते. सुरुवातीला ती जी सुजन असते त्याला जर आपण दाबून बघितलं तर जनावराला त्रास होतो आणि काही वेळानंतर म्हणजे एक दिवस जर उलटून गेला तर त्या जी सुजन आलेला भाग असते त्याला आपण दाबून जर बघितलं तर त्याचा जनावराला त्रास होत नाही. आणि ज्या भागावर सुजन आलेली असते, ज्या पायाला सुजन आलेली असते तर त्या पायाने जनावर लंगडत चालते, म्हणजे ते पाय जमिनीवर टेकवतच नाही. जनावराचं चारा पाणी करणं, रवंथ करणं बंद होऊन जातं. त्याचबरोबर जर आपण त्याचे पल्स आणि हृदयाचे ठोके म्हणजे नाडी आणि हृदयाचे ठोके जर बघितले तर ते खूप जास्त वाढलेले असतात.
सोबतच जनावराला श्वास घ्यायला खूप जास्त त्रास होतो आणि ज्या पायावर सूज आलेली असते त्या पायाने जनावर लंगडत चालते. तर आता आपण बोलूया फऱ्या या रोगाच्या उपचाराबद्दल. तर फऱ्या या रोगामध्ये जर आपण अँटीबायोटिकचा विचार केला तर या रोगासाठी आपण एकतर बेन्झाथिन पेनिसिलिन किंवा फोर्टिफाईड प्रोकेन पेनिसिलिन आपण या ठिकाणी वापरू शकतो. जसे आपण माझ्या हातामध्ये बघत आहात बेन्झाथिन पेनिसिलिन आहे, तर हे अठ्ठेचाळीस लाख इंटरनॅशनल युनिटचं एक इंजेक्शन आहे. तर आपल्याला मार्केटमध्ये हे इंजेक्शन सहा लाख, बारा लाख, चोवीस लाख इंटरनॅशनल युनिटमध्ये मिळून जाईल. तर हे इंजेक्शन आपल्याला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजार international unit per K G body weight या हिशोबाने डीप इंट्रामस्क्युलर लावायचं आहे आणि सोबतच आपण याला लोकलीसुद्धा लावू शकतो. जिथे सूज आलेली आहे त्या भागामध्ये लोकलीसुद्धा हे इंजेक्शन आपल्याला लावायचं आहे. याच्यानंतर याच्यासोबत आपल्याला लावायचं आहे, जसं की आपण स्क्रीनवर पाहतात मेट्रानिडाझोल ही जी I V दिसते आपल्याला, ही I V ten M G per K G body weight या हिशोबाने इंट्राव्हेनस म्हणजे नसेमध्ये लावायची आहे. तर याला आपण सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळेस लावायचं आहे. याच्यानंतर आपल्याला जे non steroid anti inflammatory drug असतात, जसे की आपण स्क्रीनवर पाहतात निमेसुलाइड आणि पॅरासिटामॉल जे कॉम्बिनेशन असते, तर ते ताप कमी करण्यासाठी, सूज कमी करण्यासाठी आणि त्याला जे वेदना होतात ते वेदना कमी करण्यासाठी आपण हे इंजेक्शन देतो. याच्यामध्ये आपल्याला जे non steroid anti inflammatory drug असते, जसे की मेलॉक्सिकॅम पॅरासिटामॉलचं जे कॉम्बिनेशनचं इंजेक्शन आहे, तर हे इंजेक्शन आपल्याला जास्त दिवस द्यायची गरज नाही. हे इंजेक्शन फक्त आपल्याला दोन ते तीन दिवस द्यायचं आहे. तर अँटीबायोटिक आणि मेट्रोनिडाझोल जे आहे ते आपल्याला कंटिन्यू तीन ते पाच दिवस द्यायचं आहे. तर जे non steroid anti inflammatory drug आहे, जसं की पॅरासिटामॉल आणि मेलोनेक्सचे जे कॉम्बिनेशनचं जे इंजेक्शन आहे ते आपल्याला तीन दिवस द्यायचं आहे आणि जे झीट इंजेक्शन आहे ते आपल्याला तीन दिवस द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या जनावराची ट्रीटमेंट करू शकतो. आणि सोबतच आपल्याला फ्लूइड थेरपीसुद्धा द्यायची आहे, जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता डी एन एस. तर जे प्राण्याच्या शरीरामध्ये आजार झाल्यानंतर जे पाण्याचं प्रमाण कमी होते ते भरून काढण्यासाठी आपल्याला ही फ्लूइड थेरपी देणं गरजेचं असते. तर या रोगाच्या प्रतिबंधाबद्दल बोलायचं झाल्यास, जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, एच एस आणि बी क्यूचं हे कंबाईन व्हॅक्सिन आहे, म्हणजे घटसर्प आणि फऱ्या या दोन्ही रोगापासून हे आपल्या जनावराचं संरक्षण करू शकते. तर हे व्हॅक्सिन आपण पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्या जनावराला टोचून घेतल्यास या दोन्ही रोगापासून आपण आपल्या जनावराचा बचाव करू शकता.